तर मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या तीन डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये ईश्वरीच्या हाताला तो सुप्रियाने ठेवलेला फोटो साव लागणार आहे. वल्लरीने प्रॉपर प्लॅनिंग करून ठेवले. ईश्वरीच्या हाताला तो फोटो लागावा, तिला तो फोटो मिळावा म्हणून सगळं केलेलं असतं. सुप्रियाचं सत्य ती सगळ्यांच्या समोर आणणार असते. आता ईश्वरीच्या हाताला तो फोटो लागल्यावर ती काय करते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात ही अशी होते की ईश्वरीचा वाढदिवस आहे हे कळल्यावरती अर्णव खाली येतो. तो अंजली, अविनाश, आकाश यांना बोलवतो आणि त्यांना बर्थडेचं प्लॅनिंग करायचं म्हणून सांगतोय. ते सगळे मिळून ईश्वरीसाठी सरप्राईज बर्थडे पार्टी ऑर्गनाईज करायचं ठरवतात. तर इथे ईश्वरी झोपलेली असते. ईश्वरीला अर्णवला बघावंसं वाटतं. ईश्वरीला जाग येते, ती मागे वळून बघते, पण अर्णव तिथे नसतो. ईश्वरी मनात म्हणते, बाप रे, हे काय झाले? मी एक सेकंदसुद्धा यांच्यापासून दूर राहू शकत नाही. यांच्यापासून दूर झाले तर मनात किती हलचल तयार होते. नाही, आता ही मनातली सगळी हलचल मी अर्णव सरांना सांगून टाकणार आहे. स्पेशल गोष्ट आता स्पेशल दिवशी सांगायची. माझा वाढदिवस आहे त्या दिवशी मी सगळं सांगून टाकणार. ईश्वरी ते सगळं सांगायचं, पण कसं सांगायचं या विचारामध्ये असते. तर इथे सगळे बर्थडेचं प्लॅनिंग करत असताना राकेश, वल्लरी चोरून ऐकतात. वल्लरी ठरवते की हे सरप्राईज प्लॅन करतायत ना, त्याच्यामध्ये सुप्रियाचं सत्य सगळ्यांसमोर आणायचं. सुप्रियापासून आता लपवायचं नाही, तिचे फोटो सगळ्यांना दाखवायचे, तिच्या लाडक्या लेकीला इथून हकलून लावायचं. तर इथे राकेश ठरवतो की यांनी वाढदिवसाचं प्लॅनिंग केलं ना, पण ईश्वरीसोबत मी वाढदिवस साजरा करणार. सगळे आपापल्या परीने प्लॅन करत असतात. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरीचं अर्णववरती प्रेम आहे हे ईश्वरी नम्रताला फोन करून सांगते आणि अर्णवला स्पेशली प्रपोज करायचे, त्यासाठी वेगवेगळ्या आयडियाज मागते. दोघी पण खूप विचार करतात. ईश्वरी एक भन्नाट आयडिया काढते आणि ती ठरवते की या भन्नाट आयडियानेच अर्णवला प्रपोज करायचं. तर इथे अर्णव स्टडीजमध्ये बसून ईश्वरीसाठी ड्रेस डिझाईन करत असतो. ईश्वरीला डोळ्यासमोर ठेवून ईश्वरीला कसा ड्रेस छान दिसेल या विचारात तो असतो. आणि इथे अविनाश, आकाश, अंजली बड्डेचं सगळं प्लॅनिंग करत असतात. बड्डेमध्ये मेनू काय असेल, कोणाकोणाला बोलवायचं हे सगळं ठरवत असतात. आणि ईश्वरी तिथे येते. अंजली मुद्दाम खोकलायचं नाटक करते आणि ईश्वरी आली हे दाखवते. सगळे पटापट आपल्या हातातलं सगळं लपवून ठेवतात. ईश्वरीला जरा डाऊट येतो. ईश्वरी विचारते, काय झाले, तुम्ही काही लपवताय का? आकाश काय पटकन बोलून जातो. आकाश म्हणतो, सरप्राईज. ईश्वरी विचारते, कसलं सरप्राईज? काही चाललंय का? काही पार्टी वगैरे आहे का? तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव सगळं सांभाळून घेतो. अर्णव सांगतो की स्टाफसाठी आम्ही फनफेअर करले केले आणि त्यासाठी त्यांच्यासाठी हे सरप्राईज आहे. ईश्वरी सगळ्यांवर विश्वास ठेवते, पण तरीही मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते. ती काही न बोलता देवघरात निघून जाते आणि तेवढ्यात तिथे लावण्या येते.
अर्णवने ऑफिसमधून काही फॅब्रिक्स मागवून घेतलेले असतात. लावण्या ते देते. लावण्या म्हणते, अर्णव अरे किती सुंदर ड्रेस डिझाईन केला आहेस तू. खरंच हा ड्रेस बाहेर आला ना, मार्केटमध्ये आला की पटकन विकला जाईल, याच्याने आपला खूप प्रॉफिट होणार. अर्णव सांगतो की हा ड्रेस सेलसाठी नाही आहे, तो मार्केटसाठी नाही आहे, हा एखाद्या स्पेशल व्यक्तीसाठी आहे. लावण्या विचारते, कोण आहे ती व्यक्ती? अर्णव काहीच सांगत नाही. अविनाश, आकाश, अंजली यांना कळलेलं असतं की ती स्पेशल व्यक्ती म्हणजे ईश्वरी. ते तिघंही खुश होतात. तर लावण्य त्यांचं बोलणं ऐकते. लावण्य मनात म्हणते, म्हणजे आता अर्णव ईश्वरीसाठी ड्रेस बनवणार. लावण्य हा प्लॅन फिसकटवण्यासाठी वल्लरीकडे जाते. तर इथे ईश्वरी किचनमध्ये असते. ती किचनमध्ये उभं राहून मोबाईलवरती सर्च करत असते की प्रपोज कसं करायचं, कसं डेकोरेशन वगैरे करायचं आणि अर्णव तिथे येतो. ईश्वरी पटकन लपवते. अर्णवला कळतं की ईश्वरी काहीतरी लपवते. ईश्वरीलाही माहिती असतं की अर्णवची काहीतरी लपवाछपवी चालू आहे. अर्णव ईश्वरीकडे कॉफी मागतो आणि बाहेर जातो. ईश्वरी कॉफी ठेवते, पण कॉफी ठेवत असताना तिच्या डोक्यामध्ये तेच विचार चालू असतात, बड्डेचं प्लॅनिंग कसं करायचं आणि अर्णवला कसं प्रपोज करायचं. तर इथे लावण्या राकेश, वल्लरी यांच्याकडे येते. तिघांचीही चिडचिड चालू असते. हा बड्डे प्लॅन उधळून लावायचा असं त्या तिघांच्या डोक्यात असतं. वल्लरी राकेशला म्हणते, जावई बापू तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी सगळं प्लॅनिंग केलंय, तुम्ही फक्त रिलॅक्स राहा आणि एन्जॉय करा. वल्लरी निघून जाते. राकेश आणि लावण्य ठरवतात की वल्लरीने काही जरी ठरवलं तरी आपण प्लॅन बी करायचा. ते एक्स्ट्रा प्लॅन तयार करून ठेवतात. वल्लरी थोड्या वेळाने ठरवल्याप्रमाणे देवघरात येते आणि ती निर्माल्याच्या खाली तो फोटो ठेवते. वल्लरीच्या मनात असतं की ईश्वरी जेव्हा इथे येईल तेव्हा ती तो फोटो बघेल आणि नंतर धमाका होईल. वल्लरी खुश असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या तीन डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरी, नम्रता दो त्यांचं फोनवरती बोलणं चालू असतं. नम्रता म्हणते, ताई मी एक काम करते, मी जिजूंना सांगून टाकते की तुम्ही ताईला आवडता. ईश्वरी म्हणते, नाही हा, तू नाही सांगायचं, मी सांगणार. अर्णवने ऐकलेलं असतं. अर्णव विचारतो, काय काय बोलतेस काय? ईश्वरी पटकन फोन कट करते. तर इथे अंजली देवळात जात असते आणि वल्लरी तिला थांबवते. वल्लरी म्हणते, बळजबरीच्या सुनबाई आहेत ना, त्यांना सांग ना, त्यात कुठे काय काम करतात. ईश्वरी ते ऐकते आणि ईश्वरी त्यांच्याकडे येते. ईश्वरी विचारते, काही काम करायचंय का? अंजली म्हणते, हो मी देव देवळात चालले, देवघरातलं निर्माल्य आणतेस का? म्हणजे देवळात जाते तसंच टाकून देईन मी ते. ईश्वरी ठीक आहे म्हणते आणि देवघरात जाते. ती निर्माल्य उचलते आणि तिथे फोटो बघते.